हाय फ्रेंड्स, मी राखी पाटोळे. ढॅण्टढॅणमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अभिनेता अविनाश नारकर आणि ऐश्वर्या नारकर यांनी व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने एका धाकड आजीची भेट घेतली आणि हा दिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. आता तुम्ही विचार कराल की व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आजींची भेट, तर या आजीबाईंना भेटून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल.
या धाकड आजी आहेत कमळाबाई सीताराम मुंडले. वय वर्ष फक्त एकशे सात. हो, अगदी बरोबर ऐकलं, फक्त एकशे सात. साहजिकच हे वय अंथरुणाला खिळलेलं असतं, पण हे शंभर नंबरी सोनं त्याला अपवाद आहे. देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा या आजीबाई जवळपास चाळीशीत होत्या. व्हॅलेंटाईन डेचं निमित्त साधत अभिनेत्री ऐश्वर्या नारकर आणि अविनाश नारकर यांनी या धाकड आजीची भेट घेतली.
आई नाव काय नाव?
कमलाबाई मुंडे.
कमळाबाई
मुंडे.
मुंडले. हा, मालकांचं मालकांचं नाव काय?
सीताराम.
सीताराम. बर बर बर. तर वय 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 काय तुमचं?
माझं एक एकशे सात वर्षे.
एकशे सात.
सात सात सात
नाबाद नाबाद, क्या बात.
एकशे सात वर्ष सात.
वाढदिवस कधी? वाढदिवस वाढदिवस
अक्षय तृतीया.
अक्षय तृतीया. तरीच एकशे सात पूर्ण झालं आणि एकशे आठ आता रनिंग आहे म्हणजे. आणि गेल्या वर्षी म, चिरंजीव सांगतायत की ट्रेनने कणकवलीला जाऊन आले. हां,
बाराव्या वर्षी लग्न.
बाराव्या वर्षी लग्न झालं. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
देवाचं गाणं, देवाचं गाणं मला अजून येत.
हां, कुठलं गाणं? हां, कुठलं कुठलं गाणं?
यदुरायाचं दया, यदुरायाचं दया.
हां, तर हे अचंबित करणारं आश्चर्य आज अ, अनुभवायला मिळालं अ, या अ, इतक्या छान दिवशी. सो मला तर खूप अ, म्हणजे भरून येते आणि भरून पावलो मी खरंच.
आणि आज खरंच खूप छान वाटतं, म्हणजे हा क्षण असा खूप वेगळा आहे आणि खूप समाधान देणारा आहे, खूप छान वाटणारा आहे. काही का काय म्हणू की ग्लॅमराईज काही नाही आहे किंवा काही व्हॅलेंटाईन्स डे स्पेशल असं काही नाही आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की हा दिवस लक्षात राहील, कारण या दिवसाने आम्हाला खूप छान काहीतरी दिलं आहे आणि ही खूप छान आठवण नक्कीच मनात कायम राहील अगदी शेवटपर्यंत.
ही अनोखी संकल्पना साकारली रंगकर्मी अशोक मुळे यांच्या कल्पनेतून.
मी नेहमी शोधतो की व्हॅलेंटाईन डे म्हणजे फक्त तरुणाईचा असं समजला जातो, मला अजिबात मान्य नाही. मागे मोनिका मोरेला मी हॉस्पिटलमध्ये भरत जाधवला घेऊन एक दोन तास गप्पा मारायला लावल्या होत्या दोन हजार चौदा साली. यावेळी विचाराला काय करावं, काहीतरी नवीन केलं पाहिजे. तर मला आमची झीची सुगंधा लोणीकरीच्या घरी गेलो असता तिथे पौरोहित्य करणारे हे प्रभाकर आपले मुंडले होते. त्यांनी सांगितलं माझी आई आता एकशे सात वर्षाची आहे. तेव्हापासून माझ्या मनात विचार होता की यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि या व्हॅलेंटाईन डेला मला बरोबर ती आठवण झाली. म्हणून मी परवा दोन दिवसापूर्वी इथे येऊन गेलो, सगळी पाहणी केली. जगतात सगळे, किती जगल्याला महत्त्व नाही, कसे जगतात हे मी बघितलं.
एकशे साताव्या वर्षीही या आजीबाई चहा स्वतःच्या हाताने पितात आणि हो, तो सांडणार नाही याची पुरेपूर काळजी हे थरथरते हात घेतात. बरं, यातही कधी चहा तर कधी कॉफी अशी चॉईस असते. गोड पदार्थ तर आजीचे जीव की प्राण, पण तरीही उभ्या आयुष्यात दवाखान्याचं तोंड पाहिलं नाही. एकशे सात वर्षांच्या कमळा आजी आजही कमालीच्या उत्साही आहेत, धडधाकट आहेत आणि मुख्य म्हणजे दिलखुलास जगतात, जे आजकाल खूप कठीण झालंय. राखी पाटोळे, ABP MAJHA, मुंबई.